करतोय, तुम्ही बंद करा. हे आंदोलन केल्यानं बा- जर बदनामी होत असेल आणि घरी बसणार आहे. अरे जेवढे तुम्ही मोबाईलवर कॉमेंट्स करता ना, तेवढे जरी आंदोलनासाठी आले असते तर अधिक लढाई जास्त जिंकली असती ना, आम्ही अधिक जास्त जिंकले असते. पण निव्वळ आम्ही पाहतोय बदनामीचं धन. काही चॅनल कसे आहे, अंबानीचा किती वाटा आहे, अदानीचा किती वाटा आहे, काढायला लावू नका. आणि त्यांना नकोच आहे शेतकरी आंदोलन, त्यांना नको आहे. हे जर काढत बसलो ना तर तुमच्या अंगलट येईल. आणि मग एकाच आंदोलनात आमचे सगळे आंदोलन व्यक्तिगत होते, आमच्या जीवावर बेतणारे होते. आम्ही नऊ आठ दिवस उपोषण बसलोय, वाईट आमचं झालं असतं, माझ्या कार्यकर्त्याचं झालं असतं. लाज वाटली पाहिजे बोलताना काहीतरी. आणि मग असं सगळं असताना आपण पाहतो दीडशे वर्ष लागले स्वातंत्र्याला, स्वराज्य निर्माण करायला छत्रपतीला दोन पिढ्या गमावं लागल्या. मी त्याची तुलना माझ्यासोबत नाही करत, पण आठ महिन्यातलं आंदोलन आम्ही पूर्ण कर्जमाफीकडे घेऊन चाललो आहे. हे सोपं आहे, हे यश नाही आहे. सगळे शेतकरी एकत्र होऊन लढतं हे यश वाटत नाही का तुम्हाला? सगळे लोक एकत्र होऊन रस्त्यावर थांबतं, सगळ्या जातीपाती विसरून धर्म विसरून लोक शेतकरी म्हणून लढायला लागतं, हे यश वाटत नाही का तुम्हाला? आंदोलन म्हणजे फक्त काय मागणी पूर्ततेसाठी असतं का? आज आम्हाला आनंद आहे का महाराष्ट्रभर फक्त शेतकरी या नावावर चर्चा होत आहे, हे सगळ्यात मोठं यश आहे. सगळेजण बोलायला लागले शेतकरी म्हणून. जो कर्जाचा मुद्दा संपला होता या बच्चू कडून आणि त्याच्या कार्यकर्त्यांना जिवंत ठेवला. किती आंदोलन केलं हो आम्ही आतापर्यंत? संभाजीनगरला मोर्चा केला जेव्हा एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांनी सुद्धा आम्हाला श- शब्द दिला होता. तो गेला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ला. वाडा आंदोलन झालं सात जानेवारी दोन हजार पंचवीस ला. कर्जमाफीकरिता रंगपंचमी रस्ते रंगून आंदोलन केलं चौदा मार्च दोन हजार पंचवीस ला. रायगड येथे तीन दिवस उपाशी बसलोय रायगडला, तेव्हा मुख्यमंत्र्यांना बैठक लावली. रायगडाचं आंदोलन आमचं एकवीस मार्च दोन हजार पंचवीसचं, मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला. आमदाराच्या घरासमोर टेमा आंदोलन गेलं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेच्या घरासमोर मी गेलो होतो. आम्ही अडवून ठेवलं ते माणिकराव कोकाटेंना, कृषी मंत्र्याला. हे साले सगळे झोपले होते तेव्हा ते आंदोलन केलं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला. रक्तदान करून नागपूरला मुख्यमंत्र्याच्या समोर घरासमोर आंदोलन केलं, ते केलं चौदा मे दोन हजार पंचवीस ला. गुरुकुल मोदरीला आठ दिवस आम्ही आंदोलन केलं, ते आठ जून अन्नत्याग आंदोलन दोन हजार पंचवीस ला. आठ दिवस उपाशी राहिलो, पाण्यावर राहिलो, काही वाटत नाही तुम्हाला? उठलं का मॅनेज झाला, पैसे घेतले, चॉकलेट दिलं, फसवलं. मग तुम्हाला कोण काढवलं रे साले हो आंदोलन करायला? करा ना आंदोलन. आम्ही जिथं फसलो ना तिथून तुम्ही आंदोलन सुरू करा.
बोलायला काय जातंय, करायला ना मर्द पाहिजे असतं, ना मर्दाची अवलाद आंदोलन करू शकत नाही. आणि नंतर आम्ही पाहतोय चंद्रकांत बावनकुळेंना बैठक घेतली, भरत सेठ गोगावलेंना याचा प्रस्ताव तयार झाला पेरणी ते कापणीपर्यंतचा, त्याला कॅबिनेट आता मंजुरापर्यंत समोर जाईल. दुसरा चंद्रकांत बावनकुळेंना पुन्हा एक बैठक घेतली, सातबारा कोरा कोरा यात्रा काढला, ते पैदल फिरलो आणि महाएल्गार मोर्चा सत्तावीस ऑक्टोबरला केला. काही लोक म्हणतात दुसरे आंदोलन होऊ नये म्हणून बच्चू कडून आंदोलन वेळेवर केलं. एक पत्रकार आहे मुंबईचा, त्याला भेटणार आम्ही. दोन दिवसात आंदोलन केलं आणि तिसऱ्या दिवसात बैठक लावली. अरे हरामखोरा, वास थोडं, पाय थोडं, आणि तुमच्यामुळं आमचं आयुष्य जर बर्बाद होत असेल अशा चुकीचे आरोप करू, चुकीचे आरोप करताय, कोणाची जिंदगी तुम्ही दावावर लावताय, आयुष्य दावावर लावताय. छापला त्याने न्यूज करायला काही वेळ लागत नाही, पण कोणाचं आयुष्य जर पणाला लागत असेल तर कोण सोडणार आहे, कोण सोडणार आहे कोणाला? एवढं सोपं नाहीये. अशा पद्धतीनं जर तुम्ही उधळपट्टी करत असाल आमची तर आम्ही सोडणार नाही. आणि मग आम्हाला परीक्षा द्यायची वेळ आली, हेच खरं तर चुकीचं आहे. आम्ही आम्ही पाहतोय आहे का या सगळ्या याच्यामध्ये कोणाला वाटतं ना आता आम्ही आम्ही फसलो, तर आंदोलनासाठी अधिक मुद्दे देतो त्यांना. जे म्हणतं ना आम्हा आमच्यावर आरोप करताय ना, मग आंदोलनासाठी आत्ता मुद्दे आहे. अजूनही सोयाबीन, कापूस, मक्याची खरेदी झाली नाही सुरू. मुख्यमंत्र्यांना आमच्या बैठकीत आश्वासन दिलं, काय सुरू झाली नाही? आणि ज्यांना विकली त्याला हमी भाव भेटत नाही, त्याच्यासाठी आंदोलन करा ना बाबा. तुम्ही कॉमेंट्स करणाऱ्यांनी गावागावात उपोषणाला बसा, उद्या एकदा जग आम्ही होतो तुमच्यात सहभागी, काय हरकत आहे? तुम्हाला मुद्दे देतो अधिक. हमी भावाच्या खाली ज्यांनी सोयाबीन विकली त्याला पण आम्ही भावांतर योजना लागू केली पाहिजे. हमी जो काढला जातो तो चुकीचा काढला जातोय, त्याच्यासाठी तुम्ही लढले पाहिजे. बच्चू कडू आणि त्या आमच्या सगळ्या नेत्यांनीच थोडं ठेका घेतलाय, तुम्ही रस्त्यावर या. स्वामीनाथन आयोगाच्या अंमलबजावणी अजून करत नाही. काँग्रेसच्या काळापासून सुरू झालेला स्वामीनाथन आता आठवा वेतन आयोग मंजूर केला सरकारनं बिहारची निवडणूक पाहून. मग स्वामीनाथन का मंजूर होत नाही, त्यासाठी आम्ही का लढत नाही, हे प्रश्न आहे. दूध उत्पादक शेतकऱ्याचं आंदोलन करता येईल तुम्हाला, करा, आम्ही सोबत राहू, बिनधास्त सोबत राहू, काही वांधा नाही. आता राहिला प्रश्न या आंदोलनातली तारीख. पहिले तर काय, पहिले काय म्हणताय तुम्ही इकडून तिकडे जायला नाही पाहिजे. आणि तुला असं वाटतं आम्ही सत्तावीस पासून आंदोलन सुरू केलं, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस निघाला, तीन दिवस आंदोलन चाललं. आमचा आग्रह काय होता, पहिल्या मिटिंगला आम्ही मुंबईला गेलो काय तर नाही गेलो, आम्ही नागपूरला बोलावायचा आग्रह होता, पण ताणून ताणून फुटणार. सरती शेवटी आलेला पाऊस सगळ्यात मोठं संकट ठरलं आमच्यासाठी, सगळ्यात मोठं धोधो पाऊस आला. तुमचं असं म्हणणं आहे का तुम्ही घरी बसून, हा तुम्ही त्या पावसातही राहिले पाहिजे होतं, तुम्ही रेल रोको करायला पाहिजे होतं, तुम्ही छातीवर गोळ्या घ्यायला पाहिजे होतं, काही करायला पाहिजे होतं, तुम्ही मरायला पाहिजे होतं, तरी आंदोलन सोडायला नाही पाहिजे होतं. वा, घरी बसून सोपं आहे हे सगळं. या आंदोलनातली हे उपलब्धी आहे का स्वतः साधा एक डाग पण, साधी खरूज पण नाही आली कोणाला, हे यशस्वीता नाही आहे.
दीड वर्षाचं आंदोलन झालं, सातशे लोक पंजाबमध्ये मरण पावले. आंदोलनाच्या यशासोबत अपयशाची किनार आहे. आमच्या आंदोलनाचं एक खरूच लागलं नाही. हे संपूर्ण यशस्वीची खऱ्या अर्थानं ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. खरूच म्हणजे तुमचं असा हा आंदोलन पाचशे आम्ही जर पाहिलं तर जसा कोर्टाचा आदेश आला तो कोर्टाचा आदेश आल्यावर आम्ही ठरवलं जेल भरो करू. दहा पंधरा टक्के लोक गेले, उरलेल्याच्या दोन तीन हजार लोक राहिले. पाऊस धोधो सुरू झाला, चर्चा सुरू असताना तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही पाहिलं तिथं दाखवा, आमचा मीडिया आमचे लोक थोडे कमी पडून आले रे, हे सगळं दाखवाले, कारण सगळ्या आमच्या विरोधात उलट्या बातम्या सुरू केलेल्या गावागावात कसा बच्चू कडू बदनाम होईल, हा आंदोलन करायच्या लायकीचाच ठेवायचा नाही याला, म्हणजे कोणी बोलणारच राहणार नाही, ही मानसिकता काही पक्षानं करून ठेवलेली आहे. काय अवस्था होती तिथली. सकाळी जेव्हा आम्ही उठलो, आम्ही अजूनही तरी झालं तयार नव्हतोय. जेव्हा तीस तारखेची सकाळ आली, म्हटलं आपण सकाळी पाहू, आंदोलकाची संख्या जर कदाचित वाढली तर पुन्हा रेटू, पण तीन चारशे पाचशे सातशे लोक उरले होते. आंदोलन रात्रभर जागत आम्ही मंगल कार्यालयात शिफ्ट केलं, तुम्हाला माहीत असेल, काही लोक आमदार निवासमध्ये ठेवले. मग तुमचं असं म्हणणं आहे का धो धो पावसामध्ये कोण टिकलं? हे काही पण लावली जीप टाळूला लागले बोलायला, अशा पद्धतीनं आम्हाला जर कोण आंदोलन करायची आमची पण मानसिकता नाही. एवढा संताप येत आहे, असं वाटतं घरचे पण म्हणत आहे की तुम्ही कशालाच करायचं काम नाही काम आहे. म्हणजे तुम्हाला कोणाचं जर कॉमेंट्स करून भागत नसेल तर मारा बाबा, आम्हाला मारून टाका, बंदुकीच्या गोळ्या घ्या, छातळ्या चालवा बच्चू कडूच्या. एवढी चूक फक्त काय कमेंट्स त्यांना इकडे बोलावलं, जरांगे साहेबांना जसं बोलावलं तसं सगळं इकडे आले पाहिजे. जरांगे साहेबाची ताकद मोठी आहे, ओबीसी नेत्यांची ताकद मोठी आहे. मराठीचा मुद्दा बगर न बोलावता सॉल्व्ह झाला का नाही, मोर्चा काढला, भावनेतले मुद्दे आहे, ह्या मुद्द्याला वेगळ्या प्रकारचं वळण लागते, हे सरकारला माहीत आहे. शेतकऱ्याच्या मुद्द्याचं आणि त्या मुद्द्यासोबत आपण तुम्ही कुठं हे करू शकतो का, हे आपण समजलं पाहिजे. पण कुठल्याही गोष्टीला त्यांची ताकद मोठीच आहे ना. आमच्याकडे लोक किती होतो, एवढ्या कमी लोक लोकांमध्ये एवढं मोठं आंदोलन का तीस वर्षात शरद जोशी साहेबांनंतर नागपूरमध्ये होणारं सगळ्यात मोठं आंदोलन होतं. रिस्क घेऊन होतंय, कोणते कोणते गुन्हे दाखल झाले माहीत आहे, सगळे नॉन बेलेबल आहे. जे थांबलेले आंदोलन होते माझ्यावर गुन्हे, ते सगळ्या नोटीस आल्या घरी येऊन पडलेल्या माझ्या, सगळ्या रेकॉर्डवर आणल्या, सगळ्या सगळ्याच्या आता तारखा सुरू झाल्या. हे पाहत नाही तुम्ही. म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे बच्चू कडू मेला पाहिजे तडपू तडपू आणि मग आम्हाला समाधान होणार, हा ये सच्चा वा. ही अशा भूमिका जर लोकांची असेल तर ते चुकीचं होईल. मला असं वाटते का आपण आता जाऊ काय सव्वीस तारखेचं सोनं कसं करताय, सव्वीस म्हणजे दोन हजार सव्वीसचं तीस जून दोन हजार सव्वीस आपल्याला तारीख भेटली. आता याचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. मला माहीत आहे शेतकरी अजूनही आमच्या बाजूनं उभा आहे गावखेड्यातला, त्याला विश्वास आहे. आणि मग हे स- तीस जून दोन हजार सव्वीस समजून घ्या, आज माफी केली असती सरकारने, काय अवस्था राहिली असती?